त्यांना बीपीची पण गोळी चालू आहे आधीच, तर मग आता ते कंटिन्यू करू शकतात का प्रेग्नन्सी?
बघ, आता ती आपल्याकडे आली आहे प्रेग्नन्सी राहिल्यावर. हां, तिने असं नाही केलं की तिला बीपीची गोळी चालू आहे.
हम्म.
तिचं वजन किती आहे माहिती आहे का? एकशे नऊ किलो आहे.
हां.
तर मग अशा पेशंटनी आधी काय करायला पाहिजे की आधी डॉक्टरांना कन्सल्ट करायला हवं की आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये प्रेग्नन्सी ठेवावी किंवा कंडिशन्स कशा झाल्यावर प्रेग्नन्सी ठेवावी.
वेट लॉस. हां. हम्म. हम्म.
तर ते तिने कन्सल्ट केलं नाही आहे.
हम्म.
आता तिचं वजन एकशे नऊ किलो आहे, तिला बीपीची गोळी चालू आहे, तिला मधनं मधनं चेस्ट पेन होतं.
हम्म.
तर आता ही पेशंट काय आहे, हाय रिस्क पेशंट आहे. हिला वजनामुळं पुढे डायबिटीस प्रेग्नन्सीमध्ये डेव्हलप होण्याची शक्यता आहे, तिला थायरॉइड निघण्याची शक्यता आहे.
हो. हम्म.
आता ती हायपरटेन्शन ती ऑलरेडीच घेऊन आहे, तर पुढे तिचे बाळाचं वजन वाढणार नाही, पाणी कमी होणार, ह्या अशा गोष्टी होणार, मग प्रीटर्म डिलिव्हरीची शक्यता असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपण तिला योग्य वेळेला आत्ता दीड महिन्यामध्येच ती प्रेग्नन्सी कंटिन्यू न करण्याचा सल्ला देऊ, कारण ही तिच्यासाठी खूप हाय रिस्क प्रेग्नन्सी होणार आहे.
हम्म. हम्म.
प्रेग्नन्सीमुळे तिच्या स्वतःच्या शरीरावर पण खूप हार्मफुल इफेक्ट होणार आहेत. त्यामुळे तिची जरी इच्छा असली तरी आपण तिला सांगू की आता हे तू अबॉर्शन कर, तुझा वेट लॉस कर, तुझं बीपी कंट्रोलमध्ये ठेव आणि मग तू फोलिक ॲसिड चालू कर प्रेग्नन्सी ठेवण्याच्या दोन महिने आधी तरी, दीड दोन महिने आधी, आणि मग तू प्रेग्नन्सी प्लॅन कर.
हां. नंतर. हम्म.
ते तिच्यासाठी आणि बाळासाठी योग्य राहील.